मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आपण विचाराधीन कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा काळजीपूर्वक विचार करू शकता. आता कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Grupo Financiero Galicia, ticker G G L. हे पुनरावलोकन माहिती वापरून तयार केले गेले शून्य एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Grupo Financiero Galicia उपवर्गातील आहे. बँक क्लासिक तीस कंपन्या विश्लेषणात भाग घेत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी चार पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल वजा शून्य पूर्णांक एक गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीच्या चार पूर्णांक पाच रेटिंगच्या विरुद्ध ग्रुपो फायनान्सरो गॅलिश. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे ग्रुपो फायनान्सरो गॅलिश आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स ग्रुपो फायनान्सरो गॅलिश बारा पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. चोवीस पूर्णांक चार टक्के उपश्रेणीमधील किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल ग्रुपो फायनान्सरो गॅलिश पाच पूर्णांक दोन एक अब्ज डॉलर्स इतकी आहे. आठशे अठरा डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे पॉइंट आठ अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल दोनशे एक्क्याण्णव अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा ग्रुपो फायनान्सरो गॅलिश उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना शून्य पूर्णांक सहा तीन सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन एक पूर्णांक सहा चार सात टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर पॉइंट पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज कर्ज आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू इक्विटीच्या तेहतीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर चार पूर्णांक सहा आहे. एकवीस पूर्णांक नऊच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत किंमत ते कमाई गुणोत्तर गुण खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा एक हजार एकशे वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे नऊशे पंचावन्न डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक पाच आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक एक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल नऊ हजार आठशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाज महसूल आठ डॉलर बेचाळीस सेंट अब्ज प्राथमिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. सीमांतता अकरा पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी चौदा पूर्णांक एक टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम शून्य हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार दोनशे पस्तीस हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम शून्य हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट चार हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण शून्य हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये चारशे हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक एक टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक एक टक्के.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी चोवीस टक्के पातळी दाखवते. Grupo Financiero Galicia उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे एक्केचाळीस टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे एकोणचाळीस डॉलर सत्तावीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे एकोणऐंशी डॉलर दोन सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Grupo Financiero Galicia मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. एकोणचाळीस डॉलर अठ्ठावीस सेंटच्या किमतीवर वाढीसाठी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल चांगला आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक अठ्ठेचाळीस पूर्णांक सहा पाच वर नफा घ्या. स्टॉप लॉस एकोणतीस पूर्णांक नऊ एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर ऑक्टोबर शून्य एक दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर आर आर वाय विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.